थंडीत चेहरा खूप ड्राय होऊन जातो का? फेशियल करायचा विचार करताय, पण खरंच त्या फेशियलचा कोरड्या त्वचेवरती नक्कीच परिणाम होईल का? कोरड्या त्वचेपासून सुटका मिळेल का? जर मी असं म्हणाले की हो, हे शक्य आहे आणि ह्याचं उत्तर होच असणार आहे, तर तुम्हाला थंडीत सुद्धा फेशियल करता येऊ शकतो. शिवाय तुमची स्किन खूप सुंदर राहू शकते. कशी, तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्वचेचा कोरडेपणा घालवण्यासाठी अनेक घरगुती उपाय उपलब्ध आहेतच. त्यापैकीच एक उपाय आहे फ्रूट फेशियलचा. पार्लरमध्ये जाऊन हा उपाय करण्यावर पैसे खर्च करण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी मिनिटात fruit facial कसं करायचं ते आज पाहून घ्या. यासाठी तुम्हाला पपई लागणार आहे. पपई वापरून घरच्या घरी फेशियल कसं करायचं, तर 3 ते 4 स्टेप्समध्ये अगदी इझिली हा फेशियल फक्त 15 ते 20 मिनिटात घरच्या घरी होऊ शकतोय. आता त्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर चेहरा थोडासा ओलसर करून घ्या आणि पपईच्या फोडीने चेहऱ्यावर 2 ते 3 मिनिटं गोलाकार दिशेत मसाज करायचंय. मसाज झाल्यानंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्या. यानंतर साधारणपणे अर्धा ते 1 मिनिट चेहऱ्याला वाफ द्या. वाफ घेतल्यानंतर तुम्हाला एकदा एखादा जाडसर टॉवेल यूज करून हनुवटीवर, ओठांच्या आजूबाजूला असणारे तसेच नाकावर दिसणारे ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स काढून टाकायचे आहेत. यानंतर आता त्वचेवरील डेड स्किन काढण्यासाठी काय करावं लागणार आहे, तर स्क्रब करायचा असतो. स्क्रब करण्यासाठी गव्हाचं पीठ आणि दूध ह्याचा वापर करा. गव्हाच्या पिठात दूध टाकून त्याची थोडी जाडसर किंवा घट्ट अशी पेस्ट तयार करा आणि या पेस्टने त्वचेवर मसाज करा. यानंतर सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे लवकर त्वचेवरती तुम्हाला मास्क लावायचा आहे. यासाठी तुम्ही ॲलोवेरा जेल, मध, ग्लिसरीन एक एक चमचा घेऊन एका वाटीत तयार करा आणि हा मास्क त्वचेवरती अप्लाय करा. 5 ते 8 मिनिटात मास्क सुकला की चेहरा थंड पाण्याने धुवून घ्या. व्यवस्थित पुसून कोरडा केला की आठवणीने त्यावरती मॉइश्चरायझर अप्लाय करा. त्वचा तुमची खूप मऊ दिसायला लागेल, शिवाय ती नॅचरली तुम्हाला मॉइश्चराईज केल्यासारखी जाणवू लागेल. तर अशा पद्धतीने थंडीत सुद्धा fruit facial करून तुम्ही खूप उत्तम प्रतीने स्किनची काळजी घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल, त्यावरती मी व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करीन. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर जाऊन आम्हाला नक्की फॉलो करा. पाहत रहा lokmat sakhi.